निपाणी मारुती मंदिर नजीक गटारीचं सांडपाणी रस्त्यावर, नागरिक त्रस्त. निपाणी येथील नगरपालिका जवळील मुख्य जुना पीबी रोड मारुती मंदिर जवळ असलेल्या गटारीचं सांडपाणी रस्त्यावरून वाहत आहे. याचा नागरिकांना व वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
गेल्या अनेक महिन्यांपासून सांडपाणी साठल्यामुळे छोटे मोठे अपघात घडत असून या सांडपाण्यात नागरिक पडत आहेत. आज एक महिला व 3 वर्षाचा मुलगा या सांडपाण्यात पडला. शिवाय या घटनेत महिला व मुलग्याला दुखापतही झाली. स्थानिक नागरिकांनी या समस्येबद्दल नगरपालिकेत सांगून सुद्धा या विषयाकडे दुर्लक्ष केलं. चुकीच्या नियोजनामुळे गटारीचे सांडपाणी संपूर्ण मुख्य रस्त्यावर येत आहे. सध्या उन्हाळ्यात रस्त्यावर पाणी येत असेल तर पावसाळ्यात काय स्थिती होईल याचा विचार न करणेच बरे, अशी नागरिकातून प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.
व्हिडिओ कॉल करा, व्हिडिओ कॉल करा, फोटो काढण्यापेक्षा.
मुलग्याला कुठं लागलं काय? मुलग्याला कुठं लागलं काय?
बरं, हे नगरपालिकेच्या समोर आहे हो, चुकीच्या ठिकाणी असं नव्हतं.
एक मिनिट. हां,
हे तर पाहिजे.
मावशी, तुम्हाला कुठं लागलं का?
पाय मोडला काय झालं तर.
रस्त्यावर सांडपाणी साचून दुर्गंधी सुटली आहे, कारण या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे या भागातील नागरिक आजारी पडत असल्याची वस्तुस्थिती आहे. तेव्हा सांडपाण्याचा तातडीने बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.